वैध आणि अवैध दारूची दुकाने बंद करावी या मागणीसाठी नेवरगाव येथे महिलांच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला होता. दारूचे दुकान बंद करावे याकरिता ग्रामपंचायतीच्या एक मे आणि पंधरा ऑगस्टच्या ग्रामसभेत ठराव घेण्यात आला, परंतु काही दुकान बंद झाले नसल्याने येथील महिलांनी ग्रामपंचायतचे सरपंच बद्रीनाथ पवार, उपसरपंच नारायण वालतुरे, पोलीस पाटील संतोष गायके यांच्यासह महिलांनी तहसील कार्यालय आणि पोलीस ठाण्यात मोर्चा काढून रोष व्यक्त केला. अवैध दारू दुकान चालकाची चौकशी करून तात्काळ ही दारू दुकाने बंद करून त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी यावेळी महिलांनी केली.
तो दारू पिऊन आला का खूप घरी धिंगाणा करतो, बायकोला मारितो, आईला मारितो, बापाला मारितो. मग म्हणजे तीन अड्डे अहो तिथं
तीन अड्डे आमच्या जुन्या गावात.
कुठं आहे अड्डे? कुठं कुठं आहे?
जुन्या नेवारगावामध्ये टाकळून,
नेवरगावमध्येच आहे, जुन्या गावामध्ये.
सकाळी पस्तीस लिटरचा ड्रम धरला.
जुन्या नेवारगावमधून टाकळून गाव.
माझा भाऊ आहे, तो लई दारू पितो लई. तिथं चार अड्डे आहे, चार. तो इतका दारू पितो ना का त्याची चारता सोय नाही. तो बायकोला, लेकरा बाळाला कोणाला सोय ना खाऊन नाही देत. काम केलं घरी पैसे देत नाही, सगळं दारूच्या अड्ड्यावर.
आज काय झालं? आज काय प्रकरण झालं?
आज सकाळी ती इकडे येत होती ना बंद करायसाठी, तर तो मारायला उठला, म्हणे जाऊ नको म्हणे, त्यांचं नाव घेऊ नको म्हणे, जिथं दारू पितो त्यांचं नाव घेऊ नको म्हणे.
यावेळी मथुराबाई सूर्यवंशी, लताबाई पंडुरे, सुशीला पंडुरे, रत्ना पंडुरे, मनीषा भागवत, मुकेश गायकवाड, राजेंद्र तिगे, बाबासाहेब काळे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. या मोर्चामध्ये शेकडो महिला पुरुष सहभागी झाले होते.